श्री चिंतामणी गणेश मंडळ देगलूरच्या वतीने वृक्षरोपण कार्यक्रम. श्री चिंतामणी गणेश मंडळाची स्थापना 2021 केली होती. कार्यकारी मंडळ अध्यक्ष संतोष बालाजीराव पाटील हंगरगेकर, उपाध्यक्ष वीरभद्र आप्पा बेळगे, सचिव नवनाथ येमले, कोषाध्यक्ष प्रदीप मुधोळकर, सदस्य शिवलिंग मोरगे सर, साईनाथ गोसकेवार सर, शांतेश्वर आप्पा मळगे, पवन खानापूरकर, अनिकेत अमृते, गणेश जाधव, प्रसाद देवणे यांच्यासह चिंतामणी परिवारातील सर्व गणेश भक्तांनी परिश्रम घेतले. TAZA HALAAT NEWS BUREAU, Nanded.
Ganesh मंडळ स्थापना वर्ष 2021. दरवर्षीप्रमाणे दिनांक 27 ऑगस्ट रोजी आमच्या चिंतामणी सिटी कॉलनीमध्ये गणरायाची स्थापना करण्यात आलेली आहे. दिनांक 28 ऑगस्ट रोजी स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छतेचा संदेश देण्यात आलेला आहे. दिनांक 29 ऑगस्ट रोजी देगलूर परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा भव्य सत्कार करण्यात आला आहे. दिनांक 30 ऑगस्ट रोजी भव्य रांगोळी स्पर्धा आयोजन करण्यात आलेले आहे. महिला मंडळांच्या माध्यमातून विविध पदार्थ 56 भोग करण्यात आलेले आहेत. हुजूर साहेब रक्तपेढी नांदेड अंतर्गत दिनांक 31 ऑगस्ट रोजी भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये 76 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. तसेच महाप्रसादांचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी भजनी मंडळाकडून आध्यात्मिकेची जागृती करण्यात आलेली आहे. दिनांक 2 सप्टेंबर रोजी बदलत्या परिस्थितीत सहजरित्या कशा पद्धतीनं जगता येईल या विषयावर ओमकार डांगे यांचं व्याख्यान झालं आणि यावेळेस परिसरातील मोठ्या संख्येने श्रोते उपस्थित होते. दिनांक 30 सप्टेंबर मुलांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी डान्स स्पर्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी मुलांची विविध क्रीडा स्पर्धा आयोजित करून मुलांनी <clears throat> खेळाच्या माध्यमातून आनंद घेतलेला आहे. दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोज वृक्षारोपण कार्यक्रम प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत घेत आहोत. सर्व चिंतामणी परिवारातील सदस्यांनी या कार्यक्रमास सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार, आभार, आभार.